पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या कारकिर्दीमध्ये बारा ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार केला गेला. याचं उत्तम उदाहरण म्हणजे काशी विश्वेश्वराचं जिथं मंदिर पाडून मस्जिद उभी केली होती, त्या मस्जिदीच्या बाजूलाच अहिल्याबाई होळकरांनी काशी विश्वेश्वराचं पुन्हा एकदा मंदिर उभं केलं. सोमनाथाचं मंदिर ज्या भग्नावस्थेत होतं त्या मंदिराच्या समोरच अहिल्यादेवींनी दुसरं मंदिर बांधलं आणि औरंगजेबाच्या काळात जे शिवलिंग गायब झालं होतं ते अहिल्यादेवींना जमिनीमध्ये गाडलेलं सापडलं आणि ते सापडलेल्या शिवलिंगाची अहिल्यादेवींनी पुन्हा एकदा पुनर्स्थापना केली. म्हणजे अहिल्यादेवींनी इंदोरचा संस्थानाचा ज्या प्रकारे विकास केला त्या प्रकारे या मंदिरांची पुनर्स्थापना करून आणि जीर्णोद्धार करून हिंदूंची परंपरा सुद्धा अहिल्यादेवींनी जपली. तो प्रसिद्ध जो मणिकर्णिका घाट आहे तो मणिकर्णिका घाट सुद्धा अहिल्यादेवींनीच बांधला. आता महत्वाची गोष्ट म्हणजे हा जो जीर्णोद्धाराचा आणि पुनर्बांधणीचा जो खर्च होता तो अहिल्यादेवींनी संस्थानाच्या पैशातून न करता स्वखर्चातून केला आणि म्हणून या कारणामुळे अहिल्यादेवी होळकरांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असं म्हटलं गेलं.